तर भारत आणि पाकिस्तानचे DGMO आज एकमेकांशी चर्चा करणार आहेत. दुपारी 12 वाजता या दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांची चर्चा होणार आहे. पाकिस्तानसोबत सिंधू करार आणि व्यापार करार मात्र ठप्पच राहणार आहेत. या चर्चेत पाकिस्तानी दहशतवादांशिवाय इतर कोणत्याही विषयावरती चर्चा होणार नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती आपण आपल्या प्रतिनिधींकडून घेणार आहोत. उर्वशी खोना आपल्या प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. उर्वशी, आज खूप महत्त्वाची खरं तर चर्चा होते. दोन्ही देशांचे DGMO प्रत्यक्ष चर्चा करतायत. दहशतवादाशिवाय आपण कोणत्याही विषयावर चर्चा करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं गेलंय. कोणत्या विषयांवरती ही चर्चा होईल? विशेषतः जे दहशतवादी ज्यांना आपण यमसदनी धाडलेलं आहे त्याबाबत नेमकी काय चर्चा केली जाईल?
मनश्री, भारत खूप क्लिअर आहे. भारताकडून एक स्पष्ट मेसेज दिला गेला आहे की आता जी चर्चा होणार ती म्हणजे नुसतं आणि नुसतं दहशतवाद्यांना घेऊन, आणि ते पण नुसतं DGMOच्या लेवलच्या टॉक्स होतील, म्हणजेच डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स भारताचे आणि डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन पाकिस्तानचे, या दोघांमध्येच जी आहे चर्चा होणार. कोणताही देश कोणीही मध्ये येणार नाही, नाही मग ते अमेरिका असू द्या किंवा दुसरा देश असू द्या, हेही सांगण्यात आलं आहे. आणि दहशतवाद्यांना घेऊन जेव्हा आज भारत काल आपण बघितलेलं खूप मोठी अशी जी पत्रकार परिषद होती, सगळे सेनेचे दल बरोबरच आपण बघितलेलं तर स्वतः DGMO पण त्यांनी या पत्रकार परिषदला जे आहे लीड केलेलं, तेव्हा त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं की आता कोणताही उल्लंघन पाकिस्तानने केला, कोणताही शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानने केलं तर भारत आता सोडणार नाही, भारत प्रतिउत्तर देणार. आणि हा नवीन निर्माण, ह्या नवीन सामान्य आहे जे जगाने आणि पाकिस्तानने समजणं खूप गरजेचं आहे. हा नवीन सामान्य हेच आहे, पाकिस्तान शांत राहणार तर भारत शांत राहणार, पाकिस्तान ने अगर उल्लंघन केलं तर समोरच भारत पण प्रतिउत्तर देणार. आणि सगळ्या लष्करांना सूट देण्यात आली आहे की कुठे पण उल्लंघन पाकिस्तान करताना दिसलं तर तशाच सिव्हिअर लेवलवर तशाच ठोस याच्याने उत्तर देणं खूप गरजेचं आहे. हे काल आपण पूर्ण जी बैठक होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही बैठक घेतलेली, ज्यात लष्कर प्रमुख होते, CAO, CDS होते स्वतः, डॉक्टर एस जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहे, परराष्ट्र सचिव आणि बरोबरच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग पण होते. आणि तिथे या बैठकीत एक ह्या सगळ्या इम्पॉर्टंट जे भारताकडून डिसिजन्स आहेत ते घेतले गेले. ते म्हणजेच पाकिस्तानकडून गोळी आली तर आपण अगर पाकिस्तान से गोली आ रही है तो हम गोले से जवाब देंगे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. एक खूप असा स्ट्रॉंग मेसेज पाकिस्तानला दिलं गेलं आहे. आणि मनश्री, म्हणूनच कुठे ना कुठे आपण हे बघतोय की काल रात्र जी होती ती पहिली शांत रात्र होती मागच्या काही दिवसात, जेव्हा पाकिस्तानने कुठेच जी आहे कोणती गोळीबार नाही केली, नाही कुठे ड्रोन स्ट्राईक केला.
नक्कीच.
जम्मू काश्मीर आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती काल रात्र शांतता होती.
नक्कीच उर्वशी, या महत्त्वपूर्ण बैठकीकडे तुम्ही लक्ष ठेवून असणारच आहे. धन्यवाद या दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.